नमस्कार, आज आपण बनवणार आहेत भाजणी चकलीची भाजणी कशी बनवायची, तर चला मग बघूया. भाजणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. ही भाजणी मी दहा किलो चकलीसाठी बनवणार आहे. मी इथं चार किलो तांदूळ घेतलेले आहे, एक किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. अशा पद्धतीनं हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, त्यामुळे चकली छान होती. इथं मी अर्धा किलो उडीद डाळ घेतलेली आहे. सर्व डाळी मी स्वच्छ करून घेतलेल्या आहे. या अशा प्रकारे उडीद डाळ घ्यायची आहे. इथं मी अर्धा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ पण मी स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि आपल्याला इथं धने लागणार आहे, तर हे धने मी इथं शंभर ग्रॅम घेतलेले आहे आणि जिरे पण घेतलेले आहे. जिरे मी साठ ग्रॅम जिरे घेतलेले आहे. सर्वात आधी आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहे. तांदूळ भाजताना कधी घाई करायची नाही, लो फ्लेमवरच आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथं मी पातेल्यात तांदूळ दाखवलेले आहे, असे ट्रान्सपरंट आहे आणि हे कढईतले तांदूळ जे आहे ते पांढरे आहे. यावरून आपल्याला समजतं का आपले तांदूळ छान भाजलेले आहे. इथं मी आता हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे भाजायला, ती पण आपल्याला लो फ्लेमवरच भाजून घ्यायची आहे. बघू शकता या अशा प्रकारे भाजून घ्यायची आहे. इथं मुगाची डाळ घेतलेली आहे मी भाजायला. मुगाची डाळ पण छान भाजून घ्यायची आहे, जास्त पण आपल्याला काळी करायची नाही. सर्व धान्य आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. तुमची जर कढई बुडाला पतली असेल तर तुम्ही कमी याच्यावरच भाजू शकता. तुमची कढई जर जाड बुडाची असेल तर तुम्ही मध्यम गॅस करून भाजू शकता. आता मी इथं उडदाची डाळ घेतलेली आहे भाजायला. उडीद डाळ पण आपल्याला अशी खमंग भाजून घ्यायची आहे. थोडासा हलका असा कलर चेंज झाला की काढून घ्यायची. आता मी इथं जिरे घेतलेले आहे. जिरे भाजायला जास्त काही वेळ लागत नाही. त्यानंतर आपल्याला धने भाजून घ्यायचे आहे. धन्याचा छान सुगंध सुटला की लगेच काढून घ्यायचे आहे. ही भाजणी दहा किलो चकलीची आहे, कारण की मला दहा किलो चकलीची ऑर्डर आलेली आहे आणि माझा फूड बिझनेस आहे, त्यामुळे मी पूर्ण वर्षभर चकलीची ऑर्डर घेत असते. इथं मी साबुदाणा, पोहे किंवा फुटाण्याची डाळ मी टाकत नाही. इथं आपण ओवा घेतलेला आहे थोडाफार आणि हा ओवा कच्चाच यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. असं थोडी भाजणी थंड करून घ्यायची पूर्णपणे आणि त्यानंतरच आपल्याला दळून आणायचं आहे. पीठ हे आपलं बारीकच पाहिजे. पीठ बारीक असल्यामुळे आपली चकली तुटत नाही. अशा भाजणीपासून तुम्ही चकली तयार करून बघा, खरंच खूप छान लागते, कारण की माझ्या सर्व कस्टमरला ही चकली खूप आवडलेली आहे. ज्या ताईंना फूड बिझनेस करायचा असेल त्या ताईसाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी आहे. खरंच खूप छान लागते ही चवीला चकली.
या भाजणीपासून चकली कशी बनवणार आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.